कशा बसणार आहेत?
हे 100 रुपये, 120 रुपये वगैरे आहे ना आपल्याकडे आहे ना.
काय आहे का? 1 रुपयावाली कुठली आपल्याकडची ती दाखवा.
हे बघा, 1 रुपयेच भेटणार तुम्हाला, एक सिंगल मध्ये भेटणार.
मला असं एकच कलर हवा असेल तर देणार. बनवले किती ग्रॅमचे पाकिट आहे?
हे 50 ग्राम आहे, 40 रुपयाचं पाकिट असतं.
ते सगळे कलर साईजेस अवेलेबल आहे.
सगळं कलर भेटणार, साईज वगैरे दोन्ही साईज.
स्टार्टिंग रेट काय असणार याचा?
150 रुपये होलसेलमध्ये.
150 रुपयापासून. सुभान शाह दर्ग्याच्या शेजारी कोमल एम्ब्रॉयडरीज हे 4 मजली दालन आहे. इथे तुम्हाला फॅब्रिक आणि यासोबतच एम्ब्रॉयडरीला लागणारं होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही प्रकारचं साहित्य उपलब्ध राहणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. Arti'sSpecial channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कोमल एम्ब्रॉयडरीज या शॉपला भेट दिलेली आहे. आपण आहोत रविवार पेठेमध्ये, सुभान शाह दर्ग्यापासून अगदी जवळ आपलं लोकेशन आहे. चौकामध्ये आपलं शॉप आहे. रविवार पेठ बोरी अळी येथे आपलं शॉप आहे. येथे आपण होलसेलमध्ये फॅब्रिक्स, embroidery मटेरियल यासोबतच आपल्याला टेलरिंग मटेरियल सुद्धा इथे उपलब्ध राहणार आहे. आपलं टोटल 3 मजली दालन आहे. सुंदर व्हरायटी असणार आहे. आज आपण होलसेल रेट कव्हर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला रिटेल वस्तू सुद्धा मिळणार आहे, पण रिटेलसाठी रेट थोडे वेगळे असणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे त्यांनी बघा एंट्रन्सला आपल्याला एम्ब्रॉयडरीसाठी लागणारं जे सामान आहे ते आपल्याला पाकिटमध्ये अशा पद्धतीने त्यांनी पॅक करून दिलेलं आहे. अख्खी पट्टी मिळणार आहे आपल्याला यामध्ये. जर तुम्हाला अर्धा किलो किंवा त्यापेक्षा जास्त साहित्य लागत नसेल तर तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. मल्टी कलर असेल तर ह्या मल्टी कलर मध्ये तुम्हाला ह्या पट्ट्या उपलब्ध राहणार आहे. आता हे पाईप आहेत, पाईप तुम्हाला इथं 5 ते 6 कलर मध्ये अवेलेबल आहेत. ही घुंगरूंची पट्टी आहे बघा. आणि सर्व व्हरायटी त्यांनी मिक्स मॅच करून त्यांनी अशा प्रकारे पट्टीच्या रूपामध्ये ठेवलेली आहे. आता हे गोल्डन मणी आहेत, हे सर्व सायझेस मध्ये आहेत आणि याची एक पट्टी बनवलेली आहे. दादा, ही पट्टी घेतली तर काय रेंज पडेल?
हे 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये वगैरे रेट आहे. होलसेल रेट एकदम.
होलसेलचा रेट आहे. आणि किरकोळ जर घेतली तर
म्हणजे 120 रुपये वगैरे पर्यंत स्टार्टिंग आहे.
पण तुम्हाला यामधला एखादं पाकिट तोडून नाही मिळणार आहे, घेताना अख्खी पट्टी घ्यावी लागणार आहे.
पूर्ण पट्टीच. हे बटन वगैरे आहे, ते कलरफुल वगैरे भेटणार तुम्हाला सगळं.
बटन, ही कशी पट्टी असेल?
हे 80 रुपये, 70 रुपये, 90 रुपये, 100 रुपये असं म्हणजे जसं पाहिजे तसं भेटणार.
ओके, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. यामध्ये पण तुम्हाला बटन्स म्हटलं तर मी जवळून दाखवते. खूप सुंदर सुंदर व्हरायटी असणार आहे.
आता मी दे सकतो आपको, सही आहे ना.
इथं वरच्या बाजूला फॅन्सी लटकन आहेत जे आता ट्रेंडी असतात ते. तर तुम्हाला जर किरकोळमध्ये खरेदी करायची असेल तर ती सुद्धा इथं उपलब्ध आहे, पण त्याचे रेट परत एकदा सांगते थोडेसे वेगळे लागणार आहे. यानंतर इथं बीट्सच्या माळा आहेत. मागच्या बाजूला लटकनचे वेगवेगळे प्रकार आहेत बघा. स्टार्टिंग लटकनची काय असणार आहे?
स्टार्टिंग 50 रुपयापासून स्टार्ट आहे जोडीचा. आणि हा, आणि डझन घेतलं तर डझन पण भेटेल.
जोडी. हा, ओके, 50.
50 रुपये डझन पासून स्टार्ट आहे फॅन्सी मध्ये.
अच्छा,
आणि साधे पाहिजे तर अगदी एकदम थ्रेडचे या टाईप मध्ये, थ्रेड मध्ये हे असं 30 रुपये, 20 रुपये असा डझन आहे.
हा हा, अच्छा
बाकी फॅन्सी मध्ये बघा, सुट्ट पाहिजे सुट्ट पण आहे, डझन मध्ये घेतलं डझन मध्ये पण आहे.
अच्छा, म्हणजे तिकडे लहान मोठे साईजेस आहेत. आता इथे आपल्याला बघा पॅचेस आहेत आणि पॅचेस मध्ये तुम्हाला असं लिहिलेले पण पॅचेस मिळणार आहे. शुभविवाह, नवरा, बाबा, दुल्हा.
याच प्रकारे तुम्ही जर पैठणी वेअर करणार असाल तर पैठणीसाठी हे नवीन पॅचेस आलेले आहेत, खूप सुरेख पॅचेस आहेत बघा हे. तर हे सिंगल पण देणार का दादा, जर कोणाला सिंगल हवे असतील तर? असं एकच
हे वाले तुम्हाला 150 रुपये स्टार्टिंग आहे.
150 रुपयापासून सुरुवात आहे.
150, 180 रुपये, 250 रुपये, 220 असं भेटणार.
आणि होलसेल मधले हे रेट आहेत का?
हां, 140 रुपये वगैरे रेट आहे.
आणि रिटेल मध्ये? आणि हा जर रिटेल मध्ये घ्यायचा म्हटला तर 250 रुपयेपर्यंत बसणार.
250 रुपये, 300 रुपये भेटणार तुम्हाला.
अच्छा, म्हणजे तुम्ही सिंगल खरेदी पण आपल्या शॉपमध्ये करू शकता. क्वालिटी एकदम बेस्ट आहे बघा, सर्व सायझेस उपलब्ध असणारे आपल्याकडं. वेगवेगळे पॅटर्न आहेत यामध्ये, अशा प्रकारचे पण पॅटर्न आहेत बघा, सुंदर व्हरायटी आहे. आता आपल्याकडे इथे तुम्ही बघताल तर सर्व वेगवेगळ्या कलरचे बीट्स आहेत. दादा हे बीट्स काय कसे असतात आणि कसे घ्यावे लागतात म्हणजे?
जेवायला एक एक 30 रुपये, 40 रुपये वगैरे माळ आहे म्हणजे पूर्ण.
अच्छा, आणि यामध्ये सायझेस पण अवेलेबल असतात का?
हो, आहे ना साईज इकडे बघा लावलेले, लहान मोठे वगैरे साईज आहे, दोन्ही साईज आहे.
अच्छा, हा,
व्हरायटी पण आहे भरपूर बघा आहे.
अरे यामध्ये तुम्हाला असे पण मिळणार आहेत बघा
क्रिस्टलमध्ये वगैरे भेटणार.
क्रिस्टल मध्ये. क्रिस्टलचे कसे स्टार्टिंग होतात
ते तुम्हाला म्हणजे 12 रुपये स्टार्टिंग आहे म्हणजे.
क्रिस्टल मध्ये?
हो, 10 रुपये, 10 रुपये, 12 रुपये, 14 रुपये, 15 रुपये असं भेटणार म्हणजे.
क्रिस्टल मधले पॅटर्न बघा, इथं खूप सुंदर पॅटर्न आहेत हे.
इकडे वरती पण लावलेले आहे. हां,
हे बघा, हे असे क्वालिटी एकदम बेस्ट आहे याची. हे कसे बसतात?
हे तुम्हाला 25 रुपये वगैरे बसतं, 30 रुपये वगैरे, रिटेलमध्ये 40 रुपये वगैरे असतं.
अच्छा अच्छा, ओके. इथे आपल्याकडे लेस मध्ये पण भरपूर व्हरायटी असणार आहे. यामध्ये आपल्याकडे मिरर आहे, परत या पद्धतीचं सुद्धा आहे. याला काय म्हणतात बरं, हे कुठला पॅटर्न आहे?
हे काठपदर आहे.
अच्छा, यामध्ये काय?
हां, ते 180 रुपये वगैरे असतं म्हणजे होलसेलमध्ये.
ओके, यामध्ये सायझेस पण आहे.
150 वाले पण असतं असं.
आता ही एवढी ब्रॉड आहे बघा, आणि ही मिरर वाली आहे. मिररची काय स्टार्टिंग आहे याच्यामध्ये आपल्याकडे?
हे 180 रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे.
अच्छा,
220 वाले पण आहे, 250 वाले पण आहे, असं असतं म्हणजे.
यावर जसं काम असेल त्या पद्धतीने रेट असतात ना.
हां, बराचसाठी मध्ये. हां,
हे बघा अशा प्रकारे पायपिंग काम केलेलं आहे. यामध्ये आता हा नवीन पॅटर्न आलेला आहे, हा सुद्धा आपल्या इथं मिळेल. आता इथे बघा, तर आपल्या इथे बघा त्यांनी अशा प्रकारे छोटी पाकिटं बनवली आहे. किती ग्रॅमची पाकिट आहेत?
हे 50 ग्राम आहे, 40 रुपयाचं पॅकेट असतं.
कुठलं पण घ्या.
हो, कुठलं पण घ्या म्हणजे.
अच्छा, यामध्ये भरपूर कलर आहेत बघा. आणि शुगर बीट्स मध्ये
हां, कलर वगैरे भेटणार. हे 40 रुपये पॅकेटच असतं.
अच्छा, हे कडदाणे आहेत, टिकल्या आहेत इथे.
कडदाणे वगैरे. हां,
परत या बाजूला हे असे, ह्याला काय म्हणायचं, बीट्स कसे?
बीड्स आहे, ते लटकन बीड्स वगैरे.
सगळे कलर्स आहेत ना यामध्ये. हे पण किती ग्रॅम आहे?
म्हणजे हे 40-50 ग्राम असतं, 40 रुपये वगैरे पाकिट असतं.
अच्छा, ओके. आणि हे रिळे असे सुट्टे पण मिळतात का आपल्या इथं?
हां, ते 20 रुपये, 30 रुपये वगैरे असतं.
हे किती किती रुपयाला कसे? ओके. आणि हे जे बनवलंय हे
हे 30-30 रुपये वगैरे पाकिट असतं.
ओके, हे 30-30 रुपयाला जाणार आहे.
हां,
आणि
साईज पण आहे, 2-3 साईज असतं, रेग्युलर साईज वगैरे.
अच्छा, ओके, कलर पण सगळे मिळतील, साईज मिळतील आणि शेप पण मिळतील.
हो, कलर सगळं भेटणार.
हे जरदोसी म्हणतो ना याला, जरदोसीचं पाकिट कितीच आहे?
हे 50 रुपये वगैरे पाकिट असतं.
अच्छा,
कलर वगैरे भेटणार, सगळं कलर शेड वगैरे सगळं असतं, नक्षी वगैरे सगळं भेटणार.
ओके, अच्छा. आता आपल्याला होलसेलमध्ये आपण काही व्हरायटी इथं काढलेल्या आहेत. हा पॅटर्न काय असणार आहे?
बघा, हे कडदाणे असतं, ते 150 रुपये, 140, 160 रुपये वगैरे पाकिट असतं, अर्धा अर्धा किलोचं.
ओके ओके,
आणि कलर वगैरे सगळं भेटणार, गोल्डन वगैरे सगळं आहे.
अच्छा अच्छा
हे बघा गोल्डन, हे गोल्डन वगैरे असतं, सगळं कलर भेटणार, साईज वगैरे दोन्ही साईज.
अच्छा. यामध्ये सगळे कलर साईजेस अवेलेबल आहे. स्टार्टिंग रेट काय असणार आहे याचा?
150 रुपये होलसेलमध्ये.
150 रुपयापासून असणार आहे होलसेल रेट.
हां, स्टार्टिंग आहे होलसेल रेट.
अख्खं पाकिट घ्यावं लागेल.
बघा, हे शुगर बीट्स आहे, 120 रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे.
ओके,
150, 180 वगैरे भेटणार तुम्हाला होलसेलमध्ये. साईज सगळं भेटणार, दोन्ही साईज असतं, लहान मोठी सगळं साईज.
अच्छा, हा,
कलर वगैरे भेटणार, कलरमध्ये सगळं कलर असतं आपल्याकडं.
अच्छा.
हां, हे 140 रुपये वगैरे पाकिट असतं कलरवाले.
आणि कलरवाले 140 आणि गोल्डन आणि कॉपर बसतं.
हां, गोल्डन 120 रुपये वगैरे आहे.
झिरो साईज अवेलेबल आहे आपल्याकडे, साईजेस सगळे अवेलेबल आहे.
सगळं साईज असतं, सगळं साईज आहे.
पण हे घेताना आपल्याला अर्धा किलोचं पाकिट घ्यावं लागेल.
अर्धा किलो पाकिट घ्यावं लागतं.
ओके, सिल्क थ्रेड अख्खं पाकिट कितीला बसतं आपल्याला?
हे सिल्क थ्रेड आहे. सिल्क थ्रेडमध्ये हे 120 रुपयाला बॉक्स असतं पूर्ण, एक सिंगलमध्ये भेटणार.
बॉक्स आम्हाला असं एकच कलर हवा असेल तर देणार. अच्छा, तर तुम्ही किरकोळ खरेदीला सुद्धा आपल्या इथं येऊ शकता. यामध्ये सर्व कलर अवेलेबल आहेत. आता ह्या टिकल्या आहेत, याला काय म्हणता तुम्ही?
कुंदन म्हणतं.
कुंदन. अच्छा
कुंदनमध्ये व्हेरायटी भरपूर आहे, सगळं म्हणजे सेप आहे, तिलक सेप आहे, गोल्डमध्ये आहे.
अच्छा अच्छा
हे किलो वरती भेटणार होलसेलमध्ये, 600 रुपये वगैरे किलो असतं म्हणजे.
अच्छा. 600 रुपये किलो आणि अर्धा किलो घेतलं तर 300 रुपये किलो बसणार आपल्याला.
हो, हां, 300 रुपयाला किलो असतं म्हणजे. आणि सेप ऑल भेटणार, साईज पण भेटणार सगळं.
ओके, आता हे चिटकवायला ग्लू लागतो, तो ग्लू सुद्धा आपल्याकडे आहे. हा ग्लू कितीला बसणार आपल्याला?
हे 55 रुपयाला असतं होलसेल,
55 रुपयाला होलसेल रेट.
रिटेलमध्ये 80 रुपये पण जातं मध्ये, 100 रुपये वगैरे.
अच्छा, रिटेल.
हां,
ओके, तर आता आपले तर मोतीमध्ये पण व्हरायटी आहे बघा, लहान मोती, मोठे मोती, मोती कलर आणि व्हाईट कलर यामध्ये दोन शेड आहेत. हे पण अर्धा अर्धा किलोचे आहेत.
साईज सगळं भेटणार.
शेप पण आहेत बघा. तर तुम्ही एका बाजूला कुंदन सारखे चिटकवायचे असतील तर तसे पण आहेत, किंवा तुम्हाला असे फ्लावर्स सारखे शेप हवा असेल तर हा फ्लावर्स मधला पण आहे. यामध्ये पण सर्व साईजेस अवेलेबल आहे. हे कसे बसणार आहे, कसे किलो असणार?
हे 150 रुपयाला अर्धा किलो बसतं.
150 रुपयाला अर्धा किलो.
हां, 150 रुपयाला अर्धा किलो बसणार आणि सगळं साईज भेटणार तुम्हाला.
अच्छा, ओके, अच्छा अच्छा, सगळ्या साईजेस आहे.
व्हाईट क्रीम कलर असतं मध्ये, रेग्युलर साईज ऑल भेटणार.
आता आपण हे गोल्डन मध्ये बघत आहोत बघा, यामध्ये अशी फुलं आहेत किंवा हे अशा प्रकारे तुम्ही रक्षाबंधनला पण हे यूज होतं ना, राखी बनवायला सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता हे पॅटर्न.
करू शकता. हां,
तर हे जे मणी आहे ते गोल्डन शेड मध्ये असणार आहे. याच्यामध्ये सर्व साईजेस, शेप आणि व्हरायटी अवेलेबल आहे. अर्धा किलोचं पाकिट आहे.
किरकोळमध्ये भेटणार. हां, हे होलसेल 250 रुपयाला पाकिट असतं, अर्धा किलोचं पाकिट असतं होलसेल.
कितीला बसणार आपल्याला हे? 250 रुपयाला.
हां, 100 ग्राम वगैरे किरकोळ वगैरे सगळं भेटणार.
अच्छा, यामध्ये काही शेप असा बदलला काय तर रेट वाढतात असं काय आहे का? आता हा शेप वेगळा आहे तर ह्याचा रेट थोडा वेगळा, असं काही एकच रेट येतो.
एकच रेट असतं, एकच रेट आहे होलसेलमध्ये.
अच्छा, खूप छान आहे हे बीट्स, तर मला फार आवडले. फुलांचे बीट्स आहेत बघा, राखी बनवायसाठी तुम्हाला.
व्हेरायटी सगळं भेटणार, वेगळं वेगळं डिझाईन वगैरे सगळं भेटणार तुम्हाला.
ओके, सुंदर व्हरायटी, अर्धा किलो. तर आता इथे आपण कुंदन आहे ना, हे काय कुंदन?
हा कुंदन आहे, ते फिडिंग कुंदन आहे.
अच्छा, तर हे कुंदन अवेलेबल आहेत बघा. ह्याच्यामध्ये पण आता तुम्हाला सगळी व्हरायटी अवेलेबल असणार आहे.
सेफ भेटणार, सगळं सेफ असतं.
शेप हे बघा स्क्वेअर मध्ये. हे कसे किलो बसतात आपल्याला?
हे होलसेलमध्ये 800 रुपये किलो असतं.
800 रुपये किलो. आणि किरकोळ?
किरकोळ वगैरे पाहिजे तर 100 रुपये वगैरे 100 ग्राम असतं.
अच्छा, म्हणजे 100 ग्रॅम पण आपण देतो.
म्हणजे 50 ग्राम पाहिजे तर ते पण भेटणार तुम्हाला.
ओके, तुम्हाला वजनावर किती कमी हवं असेल तर तितके ग्रॅम तुम्हाला इथं उपलब्ध आहेत. यासोबतच आपल्याकडे मिरर सुद्धा आहेत बघा, यामध्ये शेप सुद्धा आहेत आपल्याकडे. मिरर कसे बसणार आहे? हे आपलं अर्धा किलोचं पाकिट आहे,
ह्या अर्धा किलोचं असतं म्हणजे 120 रुपयाला वगैरे बसतं होलसेलमध्ये.
120 रुपये अर्धा किलो.
हां, अर्धा किलो
अच्छा, यामध्ये पण शेप सगळे असणार मिळणार आहे तुम्हाला हवे ते.
ऑल सेप असतं,
आणि यामध्ये जर कमी हवे असेल, क्वांटिटी कमी हवी असेल तर?
भेटणार 100 ग्राम असतं, 60 रुपयाला वगैरे 100 ग्राम वगैरे बसतं.
अच्छा, 60 रुपयाला 100 ग्रॅम. इथं आपल्याकडे जरदोसी आहे बघा, आणि शेप आणि कलर भरपूर असणार आहे. याच्या व्हरायटी भरपूर सुंदर सुंदर आहे आपल्याकडे. कलर वाले पण आहेत. गोल्डनचे कसे बसतात आपल्या इथे?
गोल्डन हे पाकिट अर्धा किलोचं वगैरे 1500 रुपये वगैरे किलो असतं.
अच्छा, कलर पण आहे.
कलर पण आहे, सगळं व्हेरायटी वगैरे भेटणार.
अच्छा,
नक्षी वगैरे ज्या आहे ते मोठी साईज वगैरे सगळं भेटणार.
ओके.
लहान पाकिट पाहिजे तर पाकिट असतं, 40 रुपये वगैरे 50 रुपये पाकिट असतं.
अच्छा, म्हणजे ज्यांना क्वांटिटी कमी हवी असेल तर.
किरकोळमध्ये हा कमी पाहिजे तर कमी भेटणार.
अच्छा, यामध्ये पण कलर मिळणार.
सगळं ऑल कलर असतं. हा
अच्छा, आता आपल्याकडे जरी धाग्यामध्ये सगळ्या व्हरायटी आहेत, सर्व कलर आहेत आणि साईजेस पण आहेत.
कलर पण भेटणार.
याच्यामध्ये लहान मोठी पण अवेलेबल आहे. तर ही जी आता आपण बघितली ही कशी बसणार आहे आपल्याला?
हे होलसेलमध्ये घेतलं तर 120 रुपयाला पाकिट असतं, 12 रुपयाला बसतं, 30 रुपये विक्री असतं रिटेलमध्ये.
अच्छा, ओके.
हां,
म्हणजे शॉपसाठी खरेदी करायची असेल सुद्धा आपल्याला इथं होलसेल रेटमध्ये अवेलेबल आहे.
हे मोठी साईज असतं, 250 रुपयाला पाकिट असतं, 10 पीस असतं.
आली आहे, कॉपरवाली आहे याच्यामध्ये बघा.
सगळं काम मध्ये कलर भेटणार तुम्हाला, सगळं कलर असतं.
हे कसं बसतं आपल्याला?
हे 300 रुपयाला वगैरे पाकिट असतं, म्हणजे 100 मीटर असतं बंडलचं.
ओके. आणि हे जे आहे हे
हे बंडल आता 100 मीटर 800 रुपये वगैरे बंडल असतं पूर्ण.
800 रुपये आणि हे 300 रुपये.
हे 300 रुपये.
हे 300 रुपयाला भेटेल. आणि हे
साईज पण भेटणार, सगळं साईज असतं आतमध्ये.
यामध्ये. अच्छा, आणि हे मोतीवाले?
हे मोतीवाली आहे, हे 800 रुपये बंडल आहे पूर्ण
अच्छा, मोती आणि हे जर डायमंड मध्ये घेतलं तर 800 रुपये बंडल बसतो 100 मीटरचा.
होलसेल. हां,
आपल्या इकडे लटकन लेस पण आहे, यामध्ये प्रत्येक व्हरायटी असणार आहे बघा अशा प्रकारे. आता याची स्टार्टिंग प्राइस काय असते?
250 रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे, 300, 350, 400 असं लेस आहे.
लेस आहे. इथं बघा व्हरायटी त्यांनी दिलेली आहे, प्रत्येकाच्या डिझाईन आणि पॅटर्न प्रमाणे आपल्याला उपलब्ध राहणार आहे.
कलर पण भेटणार,
आणि किती मीटर असते साधारण?
9-9 मीटर असतं.
9 मीटर आहे.
कलर पण ऑल भेटणार तुम्हाला, सगळं ऑल कलर आहे.
अच्छा, इथे आपल्याकडे बघा मोत्यांमध्ये सगळे प्रकार असणार आहे. हे माळा कशा असतात आणि कशा घ्याव्या लागतात?
हे होलसेलमध्ये घेतलं 30 रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे, 40 रुपये वगैरे.
अशी एवढा बंडल घ्यावा लागतो.
हां, पूर्ण बंच घ्यावं लागतं. रिटेलमध्ये घेतलं तर 50 रुपये वगैरे बंच असतं, 50-40 वगैरे रेट आहे.
अच्छा असतो. आणि हे इकडे यामध्ये गोल्डन आणि कॉपर, गोल्डन मधले पण सर्व शेड आहेत, डिझाईन्स आहेत, कलर टोन आहेत बघा.
गोल्डन कलर पण भेटणार, व्हाईट वगैरे साईज पण आहे.
बीट्स मधले सगळे व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. आणि याचे रेट वेगवेगळे असतात का प्रत्येकाचे?
रेट वेगळे वेगळे, 20 रुपये 30 रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे.
ओके.
तर आपल्याकडे शिलाईसाठी लागणारं सर्व साहित्य उपलब्ध आहे. यामध्ये आता आपण काय दाखवतोय?
हे हुक आहे, ब्लाऊजसाठी हुक आहे.
हुक्स आहेत. अच्छा अच्छा, बॉक्सचा.
45 रुपये रेट आहे. बॉक्स असतं पूर्ण घ्यावं लागतं, 15 पॅकेट असतं आतमध्ये.
ओके.
हे टच बटन वगैरे आहे.
अच्छा, टच बटन हे कसं?
हां, 50 रुपये बॉक्स असतं पूर्ण.
ओके.
टेप आहे, 70 रुपये 65 रुपये वगैरे असतं पूर्ण.
टेप.
10 पीस असतं आतमध्ये.
अच्छा. ओके.
हे कॅची आहे, क्वालिटी चांगली आहे, एक नंबर क्वालिटी असतं.
अच्छा.
हे 9 नंबर, हे 10 नंबर असतं.
ओके.
हे 210 रुपये रेट आहे, हे 220 रुपये रेट आहे.
हां. ओके. हम्म हम्म.
हे बोबीन असतं, हे 100 रुपये 100 पीस असतं आतमध्ये. 1 रुपयाला बसतं तुम्हाला होलसेलमध्ये.
ओके.
आणि हे बोबीन आहे, बोबीन केस वगैरे असतं.
हां.
ते दोन्ही आहे, पिकोसाठी रेग्युलरसाठी चालतं ना ते वाले 220 रुपये वगैरे रेट आहे.
हम्म. ओके. हम्म.
हे सुई आहे आरीवर्कसाठी, सगळं सेब वगैरे भेटणार.
हां हां. ओके.
हां, हे 150 रुपयाला पाकिट आहे, 25 पीस असतं आतमध्ये.
हां.
हे टुलिप आहे, नंबर वगैरे सगळं भेटणार.
हम्म.
हे 192 रुपये रेट आहे होलसेलमध्ये.
बर, तर आपल्या इथं बघा पॅचेसची व्हरायटी भरपूर असणार आहे. प्रत्येक व्हरायटी असं पॅकेटमध्ये. हे कसं बसणार पॅकेट?
हे 30 रुपयाला वगैरे पाकिट असतं.
बरं.
50 वाले पण आहे, 40 वाले पण आहे, सगळं व्हेरायटी भरपूर भेटणार तुम्हाला.
ओके. हा पूर्ण सेक्शन आहे, हा पूर्ण वेगवेगळ्या पॅचेसचा आहे. आणि यानंतर इकडे लटकन्स आहेत, लटकनची व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल.
लटकन बघा, हे 50 रुपये वगैरे डझन आहे, 30 रुपये डझनवाले पण आहे, 50 वाले पण डझन आहे, 60 रुपये.
ओके. यामध्ये
हां, व्हेरायटी सगळं भेटणार, कलर पण वेगळं भेटणार तुम्हाला सगळं.
बघा हे पूर्ण आहे, आपण बघतो हे सगळे बॉक्स मध्ये लटकनचे प्रकार आहे. यानंतर इकडे लेस चालू होतात बघा. तर ह्या ज्या लेस आहेत यामध्ये पण सर्व सायझेस आणि कलर उपलब्ध आहेत बघा आपल्याकडे. ह्या लेस कशा बसणार आहेत?
हे 100 रुपये 120 रुपये वगैरे बंडल आहे.
ओके.
हां, सगळं ऑल कलर भेटणार, साईज पण भेटणार.
यामध्ये कलर सगळे असणार आहे. या बाजूला बघा गोल्डनची व्हरायटी आहे पूर्ण. हा सेक्शन पूर्ण गोल्डन लेसचा आहे. यामध्ये कसे लेस बसतात आता ह्या?
1 रुपये मीटर पासून स्टार्टिंग आहे, 2 रुपये 3 रुपये वगैरे पासून स्टार्टिंग
आता दादा मला नेहमी कमेंट मध्ये येतं की 1 रुपयाला कधी नसतेच म्हणून, असं काय आहे का? 1 रुपयावाली कुठली आपल्याकडची ती दाखवा.
आहे ना आपल्याकडे, आहे ना. हे बघा, 1 रुपयेच भेटणार तुम्हाला होलसेलमध्ये.
अच्छा, हे बघा, तर 1 रुपयापासून आहे, असं काही खोटं नाहीये मी जे सांगते ते.
स्टार्टिंग आहे. नाही
आता आपण ही सिल्वर मध्ये पण व्हरायटी कव्हर करू शकतो. यामध्ये आपल्याकडे कॉपर आहे, अशा प्रकारे मेटॅलिक कलर मध्ये तुम्हाला हवे ते कलर उपलब्ध आहे. यामध्ये डिझाईन्स आहेत बघा.
डिझाईन सगळं भेटणार, स्टोन वाले पण भेटणार, सगळं असतं.
यामध्ये स्टोनचे कसे रेट बसतात आपल्या इथे? इकडे तुम्ही बघितलं ना तर हा पूर्ण सेक्शन आहे ना, हे सर्व लेसच प्रकार आहे. प्रत्येक लेस कव्हर करणं शक्य नाही. अगदी 1 रुपयापासून मीटर, 1 रुपये मीटर पासून आपल्याकडं less not पण आहे.
1 रुपये हा पासून स्टार्टिंग. Not वगैरे सगळं भेटणार. Not 1 रुपये पर्यंत स्टार्टिंग आहे, 1.5 रुपये पण आहे, 2 रुपये पण आहे, सगळं भेटणार तुम्हाला होलसेलमध्ये.
ओके. आता आपण हे बघा स्टोन लेस बघतोय खड्याची, बघा इथं तुम्हाला दिसून येईल ही कशी स्टार्टिंग आहे.
हे स्टोन लेस आहे खडाचे,
यामध्ये मोती पण आहे.
हे 100 रुपये स्टार्टिंग आहे होलसेलमध्ये.
अच्छा, 100 रुपयाला बंडल, एक सिंगल बंडल ना?
हां, 30 रुपये वगैरे रिटेलमध्ये. हा एक बंडल 100 रुपये वगैरे बंडल असतात आणि स्टोनवाले.
अच्छा, ओके. यामध्ये आपल्याकडे मिररचे पण पॅटर्न आहेत बघा, इथं कुंदनचे पॅटर्न आहे, ते सगळी व्हरायटी त्यांनी इकडच्या बाजूला सगळी आणि क्वांटिटी भरपूर आहे. तुम्हाला जर विक्रीसाठी घेऊन जायचं असेल तरी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. इकडे नॉटचं सेक्शन आहे बघा, अशा प्रकारे आपण मागच्या बाजूला not readymade not घेऊन जातो. ही पण आपल्याकडं 1 रुपयापासून मीटर आहे ना, 1 वेगवेगळी व्हरायटी आहे.
हा, 1 रुपयापासून 1.5 रुपये, 2 रुपये,
यामध्ये पण 1.5-2 रुपये मीटर पर्यंतचे पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहे. पूर्ण वेगवेगळे कलर आहेत, सर्व कलर उपलब्ध राहणार आहे. अशा एका बॉक्समध्ये आपल्याकडे बघा असे कलर येतात, हे एवढं पॅटर्न असतो. इथे पण तुम्ही बघताल हे पायपिंगचा पॅटर्न आहे ना, पायपिंग आहे, पायपिंगसाठी यूज करणारे हे पण आहे बघा, फ्रीलवाले पण आहेत, सर्व व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
30 रुपये वगैरे बंडल बोलतात मध्ये 18 मीटर असतं. हा, सगळं मध्ये भेटणार तुम्हाला 30 रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे बंडल लेस मध्ये.
अच्छा, लेसमध्ये.
हा,
आता गणपती फेस्टिवल जवळ आलाय, तुम्हाला अशा प्रकारचे मिररचे पण लागतात, तर हे सुद्धा पॅटर्न तर आपल्याला मखराला अशा प्रकारचे लागतात, गोल्डन सिल्वर हे पण पॅटर्न आहे, सायझेस अवेलेबल आहेत. इथे बघा हा समोसा लेसचा प्रकार आहे, अशा प्रकारे त्रिकोणी असतात, यामध्ये सगळे कलर आहेत, गोल्डन मधले सर्व शेड आहेत, सिल्वर मधले सर्व शेड आहेत. एक पॅटर्न मी तुम्हाला दाखवते बघा, हा पूर्ण जो आहे ना हा पूर्ण आपला लेसचा सेक्शन, यासोबत आपण पायपिंग करू शकतो आणि नॉटचं सेक्शन आहे, लटकनचं सेक्शन आहे. हा पूर्ण दालन आपलं तेच असणार आहे पॅचेसचं. आणि यामध्ये होलसेल आणि रिटेल तुम्ही दोन्ही खरेदी करू शकता.
दिखा दूं ये जो है
आता हा जो सेक्शन आहे इथे तुम्हाला होलसेलमध्ये ब्लाऊज पीसचा कट पीसमध्ये असे वेगवेगळी व्हरायटी उपलब्ध आहे, गोल्डन सिल्वर सगळी व्हरायटी आहे, ब्रॉकेटचं ब्लाऊज, कॉटन मधलं अशा प्रकारचे बघा व्हरायटी, सर्व व्हरायटी असणार आहे. आता इथं स्टार्टिंग प्राइस कशी असेल?
20 रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे. 40 वाले पण आहे, 30 वाले पण आहे, 50, 35 रुपये वगैरे,
स्टार्ट इथे बघा तुम्हाला एम्ब्रॉयडरी मध्ये पण अशा प्रकारचे मिरर मधले पण पॅटर्न आहेत, जशी घेताल तशी व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी, भरपूर डिझाईन्स आहे, प्रत्येक व्हरायटी कव्हर करणं काही शक्य नाहीये. यामध्ये वेल्वेटमध्ये पण तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी अवेलेबल आहे. वेल्वेटमध्ये काय स्टार्टिंग आहे?
70 रुपये स्टार्टिंग आहे.
70 रुपयापासून चालू आहे. तुम्हाला अशा प्रकारचे फॅब्रिकमध्ये हवं असेल, मी झूममध्ये दाखवते, तर अशा प्रकारचे फॅब्रिक्स आहे बघा. तुम्हाला क्वांटिटीमध्ये जर घागरा बनवला, आता नवरात्रीमध्ये किंवा गणपती फेस्टिवलमध्ये तुम्हाला डेकोरेशनसाठी जर हवं असेल तर आपल्याकडं अशा प्रकारचे फॅब्रिक्स आहेत बघा. जर तुमचं फॅशन डिझायनिंगचा कोर्स झाला असेल तर हे कसे मिळणार आहेत? आता आपण जे पॅटर्न बघतोय मोराच्या पिसाचे
हे होलसेलमध्ये वगैरे घेतलं ना 160 रुपये वगैरे मीटर असतं.
160 रुपये मीटर.
हां, रिटेलमध्ये 250 रुपये वगैरे जातं.
अच्छा, आणि हे मागं वेल्वेटचे आहेत, प्लेन वेल्वेट कसं बसतं तागा?
होलसेल 800 रुपयाला 10 मीटर असतं होलसेलमध्ये घेतलं तर.
हा,
रिटेलमध्ये 120 रुपये वगैरे विक्री असतं, 100 रुपये वगैरे.
अच्छा, यामध्ये सगळे कलर आहेत. आणि यानंतर इथं बघा पूर्ण आपल्याकडे वेल्वेटचे प्रकार आहेत. वेल्वेटमध्ये तुम्हाला इथं वेगवेगळे व्हरायटी आहे, या पद्धतीची असणार आहे, ही असणार आहे, परत सिक्वेन्स भरून काम असणार आहे. थोडं विरळमध्ये हवे असेल तर सगळी व्हरायटी आहे आणि पूर्ण ताग्यामध्ये असणार आहे. आता हे स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे यामध्ये,
90 रुपये स्टार्टिंग आहे.
ही जी आता आपण बघतोय ती?
हा, हे बुट्टीवाला 90 रुपये क्वांटिटी घ्यावं लागतं मध्ये.
बरं, आणि हे जे खाली बघतोय हे चौकोनवाला?
हे 1250 रुपयाला 10 मीटर असतं होलसेलमध्ये.
बरं, नेटमध्ये पण पूर्ण सिक्वेन्सचं काम असलेला तागा आहे बघा. तर फॅब्रिकसाठी तुम्हाला हा पॅटर्न लागतो, वन पीस वगैरे बनवायला, घागऱ्यासाठी सर्व व्हरायटी, सर्व कलर अवेलेबल आहेत, सर्व सिक्वेन्सचे डिझाईन्स अवेलेबल आहे. यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
800 रुपयाला 10 मीटर असतं.
800 रुपयाला 10 मीटर. तर 800 रुपये 10 मीटर कुठले कुठले पॅटर्न येतात यामध्ये?
हे वाले हे पॅटर्न सगळं एकच रेट आहे, सगळं एकच रेट आहे.
अच्छा, हे पण, हे जे सगळे 800 रुपये 10 मीटर, 800 रुपयाला 10 मीटरचे पॅटर्न आता आपण कव्हर करतोय बघा.
800 रुपयाला 10 मीटर घ्यावं लागतं.
यामध्ये तुम्हाला प्रत्येकाची डिझाईन मी झूम मध्ये दाखवते. कुठलाही घ्या, 800 रुपयाला 10 मीटर.
किरकोळमध्ये पण भेटणार.
किरकोळमध्ये पण मिळणार. किरकोळमध्ये काय रेट बसेल याचे?
120 रुपयाला असतं मीटर.
120 रुपयाला मीटर, 120 रुपये मीटर बसेल. आणि यानंतर आता इथं वरच्या बाजूला मला तर स्टोल आहे ना, आपण बांधतो ती दुपट्टा, तर एक पॅटर्न मला उघडून दाखवा बरं.
दुपट्टा, हे दुपट्टा असतं.
अच्छा, आपल्याकडे हा दुपट्टा पण आहे, कॉटन आणि दुसरा मिक्स वाला आहे ना.
हा, दोन्ही असतं, पॉलिस्टर वगैरे दोन्ही आहे.
हा कसा बसतो?
हे 50 रुपयाला असतं.
किती घ्यावे लागतील कमीत कमी? 50 मी
मिनिमम एक पाकिट घ्यावं लागतं तुम्हाला, 10 पीसचं पॅकिंग असतं होलसेलमध्ये.
10 पीसचं अच्छा, आणि दुसरं जे आहे ते कॉटन वाला, प्युअर कॉटन ना?
हा, दुसरं एक कॉटन असतं, प्युअर कॉटन आहे, 2.5 मध्ये 50 लांब आहे, फुल लांब पण आहे.
हा, अच्छा, ओके. याचा काय रेट बसतो?
हे 800 रुपयाला 10 पीस असतं होलसेलमध्ये.
अच्छा,
150 रुपये वगैरे विक्री असतं रिटेलमध्ये.
ओके, म्हणजे आपला फायदाच होणार आहे.
हां,
तुम्ही जर घरून बिझनेस करत असाल तर इथून आपण खरेदी करू शकता स्टोलची.
हे कलर सगळं भेटणार तुम्हाला होलसेलमध्ये.
हे हँडवर्क साठी म्हणजे मला नाही कळालं कसं, म्हणजे एम्ब्रॉयडरी?
हां, हँडवर्कमध्ये आपल्या एम्ब्रॉयडरीसाठी वगैरे लागते कापड.
अच्छा, हा हा,
हे 1 मीटर वगैरे घेतला ना तुम्हाला 80 रुपये 60 रुपये वगैरे मीटर असतं रिटेलमध्ये.
अच्छा अच्छा
होलसेल घेतलं तुम्ही 45 रुपयाला वगैरे मीटर असतं. तागा घ्यावं लागतं. ऑल कलर पण भेटणार तुम्हाला सगळं, ऑल कलर आहे.
अच्छा. हे कलर्स बघा, आपल्याकडे सगळे कलर आहेत. सिल्क मध्ये असतं हे मटेरियल, शाईन आहे याला थोडीशी.
हा, सिल्कमध्ये
हा जो सेक्शन आहे इथे तुम्हाला नेट आणि ऑर्गेन्झा असे दोन्ही मटेरियल आहे. आपण इथं काही पीस काढलेले आहेत बघा. तर नेट मध्ये आहे बघा.
चांगले नेट आहे.
नेट किती मीटरचं आहे हे?
10 मीटरचं बंडल आहे.
10 मीटरचं. आणि कसं बसणार आपल्याला?
180 रुपयाला 10 मीटर असतं.
180 ला फक्त, 180 ला 10 मीटर.
हा, 180ला फक्त.
किरकोळला?
किरकोळमध्ये 12-40 रुपये वगैरे जातं, आपल्याकडे 20 रुपये 18 रुपयालाच बसतं म्हणजे होलसेलमध्ये.
अच्छा, आणि हे जे आहे हे ऑर्गेन्झा?
हे ऑर्गनचं 10 मीटरचं बंडल आहे, 350 रुपयाला बंडल असतं 10 मीटरचं.
अच्छा
बाहेर घेतलं तर तुम्ही रिटेलमध्ये तुम्ही 60 रुपये वगैरे रिटेल आहे.
अच्छा,
आपल्याकडे तो देत पण नाही, पूर्ण बंडलला जास्त होलसेलमध्ये 350 रुपयाला 10 मीटर असतं.
किरकोळला पण बंडलच घ्यायचंय आपल्याला.
हा, बंडल आहे 350 रुपये.
आणि ऑर्गेन्झामध्ये आपल्याकडे भरपूर कलर आहेत.
कलर पण भेटणार तुम्हाला,
दादांच्या मागं सगळे आहेत बघा कलर, तुम्हाला हवे ते कलर अवेलेबल आहेत. यामध्ये भरपूर व्हरायटी असणार आहे कलरची. आणि ऑर्गेन्झा आणि नेटमध्ये काय फरक आहे तर याला थोडीशी अशी ग्लेज असते, शाईन असते, तर तुम्हाला नेटमध्ये ही ग्लेज दिसणार नाही.
भारीतले नेट आहे, भेटणार
आणि होलसेलमध्ये किती घ्यावे लागतील कमीत कमी?
तुम्हाला होलसेलमध्ये एक डझन मिनिमम असतं.
अच्छा अच्छा, ओके.
90 रुपये रेट आहे, क्वालिटी बेस्ट येणार, कलर वगैरे काही फुल गॅरंटेड असतं.
एक उघडून दाखवा मला.
हे बघा, कलर वगैरे काहीच नाही, होलसेल रेट.
होलसेलचा रेट 90 ना?
हा, 90 रुपये. कलर वगैरे काहीच नाही जाणार.
90ला मीडियम साईज आहे. अच्छा, यामध्ये दोन साईज, एकच साईज आपण ठेवलेली आहे.
एकच साईज आहे आपल्याकडे अवेलेबल.
अच्छा, मीडियम मध्ये आहे आणि क्वालिटी बेस्ट आहे. भरपूर कलर आहेत. मिक्स कलर घेतले तरी चालू शकतील ना 12?
चालू शकता एक एक पीस सगळं मध्ये.
अच्छा, ओके. ऑर्गेन्झा मध्ये आपल्याकडे बघा असे छान फॅब्रिक्स पण आहेत. यामध्ये कलर्स खूप सुरेख सुरेख असणार आहे आणि 40 रुपये मीटर पासून आपल्या इथं हे चालू आहे. जर तुम्ही वर्कला लागणाऱ्या, यासोबतच आपल्याकडे आरी वर्कला लागणाऱ्या अशा रिंग्स आहेत, ज्या रिंग्स तुम्हाला सर्व सायझेस मध्ये उपलब्ध आहे. सगळ्यात छोटी साईज 20 रुपयापासून चालू आहे. जशी जशी साईज वाढेल तसे तसे रेट बदलतील. भरपूर व्हरायटी, भरपूर फॅब्रिक्स आणि आपलं शॉप परिपूर्ण आहे. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एकदा आपल्या शॉपला भेट द्यायला या आणि आपल्या ओळखीच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत आपल्या शॉपची माहिती पोहोचेल. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.